राज्यात विजा मेघगर्जनेसह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. राज्याच्या कमाल तापमानात चढउतार होत आहेत. आज एकवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यात तसंच कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात विजांसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात विजांसह वादळी पावसाला पोषक हवामान झाल्याने आज एकवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी चौदा सप्टेंबरपासून पश्चिम राजस्थानमधून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. शनिवारी म्हणजेच काल वीस सप्टेंबर रोजी मान्सूनची वाटचाल जैसे थे होती. भटिंडा, फतेहाबाद, पिलानी, अजमेर, दिसा, भूज पर्यंतची परतीची सीमा कायम होती. परतीस पोषक हवामान असल्याने दोन दिवसात गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाबच्या आणखी काही भागासह हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या काही भागातून मान्सूनची माघार शक्य आहे.